तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर परत एकदा माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही म्हणाल आता हे मी लुक केलाय नवीन, मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही, तर डोळे चेक करायला गेले होते मी, तर चष्मा लागलेला आहे, नंबरचा लागलेला चष्मा म्हणून घातलाय मी, उगाच शोला नाही घातलेला. तर आता मी आवरलेले, मस्त फ्रेश झाले, सकाळी उठले लवकर आता. तर मी आता निघालेले आहे एका नवीन ठिकाणी. नवीन ठिकाणी म्हणण्यापेक्षा म्हणजे जुनंच ठिकाण आहे, पण त्या ठिकाणाला जाऊन मला कमीत कमी दोन वर्ष झाले. तर म्हणजे मी तिकडे गेलेच नाही, म्हणजे एक फक्त एकदा अशी नॉर्मल अशी सुट लवकर गेले आणि पटकन आले वापस, म्हणजे ते पण नाईटला गेले होते. तर मी जाते चाकणला आज. चाकणला जाण्याचं कारण असं आहे की तुम्हाला सांगते मी की मी सुरुवातीला जेव्हा पुण्यात आले होते का, तेव्हा सुरुवातीला मी चाकणमध्येच होते राहायला. म्हणजे माझी बहीण मामा तिकडंच आहेत ना, माझी बहीण आणि मामा, त्याच्यामुळे मी त्यांच्याकडेच होते राहायला सुरुवातीला. राहायला म्हणजे आसपासला होते ते एरियामध्ये, मी तिथंच राहत होते त्यांच्याच एरियामध्ये. जॉब वगैरे तिकडंच करायचे. मग नंतर माझा जॉब वगैरे तिकडचा गेला. मग जॉब गेल्याच्या नंतर तिकडचा एरिया सोडून आता मला कमीत कमी अडीच वर्ष झाले, अडीच ते तीन वर्ष ह्या एरियामध्ये आले, म्हणजे इकडे आले मी पुण्यामध्ये, पिंपरीमध्ये आलेले. तर त्याच्यानंतर मी दोन वर्ष झालं कसलंही गेलेलं नाही तिकडं. म्हणजे मला नाही हेच नाही झालं मला जायला काही, म्हणजे काही कारण नव्हतं, निमित्त नव्हतं सापडलं म्हणून, किंवा आणखीन काही कारणं नव्हती, किंवा जाण्याची पण इच्छा नव्हती एवढी माझी की सतत उठलं की काम, उठलं की काम, ह्याच्यातच माझा दिवस असे हे होत होते. आणि गेलं तर गावाकडे जायचं, सुट्टी असेल तर कधीतरी थोडंफार वे वेगळ्या ठिकाणाला जायचं, असं चाललेलं असायचं. तर मी आता चाकणला जाऊन दोन वर्ष झाले आणि दोन वर्षानंतर मी चाकणला जाते आता. आणि तिथून तिथे गेल्याच्या नंतर मी पुढे काय शूट घेणार किंवा काय करणार हे तुम्ही बघत राहा. तर चला, ऊन चमकते डोळ्यावर. मी आलेले आता इथे नाशिक फाट्याला आलेले मी. आणि मला इथून आता डायरेक्ट बस लागली नाशिकची, नाही तर मग नगरची बहुतेक अशीच तिकडच्या बस लागली मग डायरेक्टली आपल्याला जाता जाता चाकणमध्ये आपण उतरू शकतो का, बघू शकतो तुम्ही. आलेली आहे बस आणि हे बस स्टँड आहे. गर्दी. मी रिक्षानं पण गेले असते बरं का, पण मला आहे ना बसने जायचं होतं, कमी पैसे लागतात म्हणून. आणि खरंच कमी पैसे लागतात बसने, पण ही अशी मज्जा असते. मी अशी बॅग घेतलेली आहे. चलो अभी सीधा जाके चाकण को उतरेंगे हम लोग.
थोड़ी सी प्लेट के लिए.
बाई होती का सोबत? नाही नाही, सिंगल. मी चाकणला आलेले आहे आता एवढा बस माझी. आणि तुम्ही बघितलंय ते ऍक्सिडेंट झाला होता छोटासा, छोटासा म्हणजे बराच त्या काकाला लागलं होतं तरी.
कारण की एकतर ऑलरेडी त्यांनी ड्रिंक केलेली होती आणि शॉर्टकटच्या नादामध्ये गाडी वरून गेली होती, त्याच्यामुळे वरूनच गाडी खाली पडली आणि त्यांना भयंकर लागलेलं तिथं. बघितलं मी आता, तुम्ही अगोदर व्हिडिओ बघितला ते. आणि आता मी आहे ना इथं पोहोचले, दीड वाज दीड तास झाले मला, एक वाजलाय आता. आणि दोन वर्षाच्या नंतर हा नजारा बघायला लागले, तुम्ही बघू शकता. मी शनिवार असल्यामुळं भयंकर. चलिए तो बहुत तेजी से तहान लग गई है मुझे, अभी पानी पीना है क्योंकि डेढ़ दो घंटा हो गया मैंने पानी नहीं पिया, पानी लेना पड़ेगा. अभी चल के जाना पड़ता है मुझे थोड़े इधर इस तळेगाव चौक के पास और इथे जायचंय कडाचीवाडीला. और अभी हम चल के जाएंगे. आज शनिवार है, इसके लिए बहुत ज्यादा गर्दी है, देख सकते हैं आप. उधर जाके रिक्शा लगेंगे. मैंने पर्सनली भी पूछा था उनको, वो भाई बोला स्पेशल जाना है क्या, अकेले जाने के लिए वहाँ पे. मैंने बोला कितना पैसा है, तो वो बोला डेढ़ सौ रुपए में. और वहाँ दस रुपए जाएंगे ना हम लोग इधर, दहा रुपये मध्ये जाते तिथं, दीडशे रुपये घेतो हा भाऊ. तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं होतं की मी एक दिवशी संध्याकाळी फक्त आलो होतो, आम्ही माझे मम्मी पप्पा आले होते रक्षाबंधनच्या नंतरून, त्यावेळेस आमचे दाजी दिदी आम्ही आलो होतो, त्यावेळेस फक्त येऊन वापस गेलो. त्या टायमिंगला हेच ॲक्युरेट ठिकाण आम्हाला आहे ना, ही अशी वॅगनर गाडी होती आमच्याकडं, तर त्या गाडीला एवढी भयंकर टेम्पोची धडक लागली होती, ट्रकची, मोठे टेम्पो नाही सॉरी ट्रक होता. आणि मग एवढे भांडून आमचं तिथं, त्याच्यानंतर मी ब्लॉग घेतलाच नाही ते आणि टाकला पण नाही तो ब्लॉग. त्याच्यानंतर मी आत्ता आलेली, आता पण मी आले, पण आता मी स्पेशल आलेले. स्पेशल म्हणजे हे सगळे, ओ सॉरी, हे सगळे ठिकाण माझ्या ओळखीचे इथं. इथं खूप जास्त बदल झालाय, मोठं म्हणजे मोठी मोठी दुकानं झाले, तुम्ही बस स्टँड बघू शकता ते. तर त्या दिवशी संध्याकाळी फक्त आम्ही आलो आणि लय वादबीत झाले, मग आम्ही लगेचच आलो आणि थोड्या वेळातच वापस गेलो. तर आता मी थोडं थांबायला आले इथं, थांब म्हणजे एक दिवस एका दिवस थांबू शकते मी. तर आता मी जाते, रिक्षा लागणार मला त्या पॉइंटला. चांगली चांगली आहे ना गोड?
दादा बस जाता है ना.
मी आणि हा माझा रेग्युलरचा रूट आहे, म्हणजे रस्ता होता दुसरा, इकडे राहायचे मी पहिले.
आलेले हाय मी इकडे दीदीचं घरी. रोड क्रॉस करायच्या नादात माझाच गेम आहे म्हणजे झालं. हे बघा, Swara beauty parlour and makeover, Durga Jagdale. कुठे आहे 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 इथे, इथे, इथे. सुबह से मेरी हालत देखो आप, इतनी पतली हो गई तो पाय पा, पा, चाय पानी का भी जुगाड़ नहीं हुआ. सुबह से पानी तक नहीं पिया मैंने.
क्या एक्टिंग कर रहा है, वाह क्या एक्टिंग कर.
मस्त. तो बघू शकता तुम्ही, मागचे दीड दोन तास झाले मी बाहेर आहे, म्हणजे प्रवासात आहे. चलून चलून तुकडे पडले पायाचे. मस्त आहे यांच्याकडे इथं. इधर से जाने का, इधर से. हाँ बराबर आहे. फिर मैं मला माहित नाही हीच आहे का, कारण मला वाटलं फर्स्ट फ्लोअरला का सेकंड नाही कॉल करते तिला. मी आलेला आहे आमच्या दीदीच्या घरी.
भाई भाई समझ के बोल रहा हूँ यार, बुरा लगता है भाई आप लोग भी.
तुला माहित नाही माझा ब्लॉग सुरू होता म्हणून.
आलं ग बाई बाजू.
सरी कुठे?
घ्या आपलं.
अच्छा है मैं अंधा हूँ.
वाव,
मस्त मेकअप करून ना तिच्या घरी आले.
आताच का लगेच?
नको बाई, किती
काय अगं मला टेकू तरी दे नुसतं. गाईज, मी आमच्या दीदीच्या घरी आलेला आहे चाकणला, कडाच्या वाडीला. कडाची वाडी, कडाची वाडीच ना गं? हो. ये चल ना जेवायला, भूक लागली. हो हो, अरे अरे, सकाळपासून थांबले तुझ्यासाठी. बघू शकता तुम्ही, फ्रेश झालेले आहे मी आता. मी जेवायला बसली. सर ढोलकपूर.
अरे चल ना, भूक लागली मला सकाळपासून.
हा आले तुम्ही बघू शकता गावाकडचा रानमेवा आलेला आहे आपल्या गाव घरच्या शेतातल्या शेंगा आहेत तुलच्या. हे काय ग, गाजराचा हलवा, मेथीची भाजी, कशाची? टोमॅटोची का?
टोमॅटोची डाळ, टोमॅटो.
वाटाणा. हाय बे, हाय बाई दीदी, लई मला इकडे हॉटेल राहायला ग. ए दीदी, हे कशाचं आहे ग? वाव, किती मजा मध्ये मध्ये मध्ये. हे कशा झाड आहे मला सांग.
माहिती नाही.
इतकं
अगं थोडं असं तर टाकून त्याच्यावर काहीतरी पडलंय.
अगं बाई हो का
आजार पडलाय ग त्याच्यावर.
झाड कसं ते मस्त वाटायला लागलं, भारी छोट वाटायला लागले.
माहिती नाही ग मला.
हा एकदम असं भारी काय पण मोठं झाडाचं कसं एकदम.
कोथिंबीर आली बघ ना आमच्या इथं.
नाही गणू, ए गणू, गणू तुला बोलवती दीदी.
ऐक ना,
यांच्याकडे दुकान आहे का तुमचं?
काय म्हणशील ना? काय म्हणशील? हा पैसे आहेत मम्मीकडे. खाली मम्मा चल ना.
कुठं खाली? कुठं का? पुण्यामध्ये लोक एकमेकांना दहा रुपये सुद्धा सोडित नाही. तर तू सगळं करतेस ग, मला फक्त न बोलतीस तू. दीदी काकू झाली दीदी, तू काकू झालीस? काकू झालीस? सरीची सायकल कुठे आहे का? स्वराची सायकल,
आपली गाडी बघतो ना, माझी गाडी माझ्या नाव सर सायकल घरीच आहे ना.
सायकल कुठे आहे सर? सरीची सायकल दी म्हणलं मला तर जमलं नाही तुला गाडी पण.
काय काय
काय गाईस त्याला धूळ बसली किती बघ, कपडा असेल ना मध्ये बसायला. कुठून काढतेस आता ग? उलट काढायला लागली. तशी उलटी काही गरजच नव्हती ना, इथून पण निघत होती एवढ्या एरिया म्हणून उलटी काढली. हा माहिती, उतरा खाली. अगं बस उतर खाली. माझा काढशील ना व्हिडिओ? मस्त आहे किती सगळं.
<laughs> No, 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 no.
दीदी माझ्या तिकडे गेली गाडी लावायला. आता मी स्वराची वाट बघतोय, म्हणजे माझी भाची येणार. इथून पण वळली असती बरं का, पण तिकडे घेऊन गेली ती एवढ्या लांब. त्यांचं गार्डन बघा तुम्ही मस्त. आता मी माझ्या भाचीची वाट बघते यायची, शाळेत येणार. भाचीच राहते ती, मग कोण राहिली? मम्मी इकडे भाचीच आहे. थांब दीदीला विचार.
भाशी भावाची असल्या भाशी तुला नाही माहिती.
अगं नाही बाबा,
बहिणीची असल्यास नसते भाची. कशी भाशी भावाची असल्यास
नाही मम्मी, ते ते वेगळं आहे. आमच्या बीडला हा भाची प्रकारच माहित नाही. भाची म्हणजे फक्त बहिणीची, सॉरी, हा नाही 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 भावाची मुलगी किंवा मुलगा भाची असते असं तुझं म्हणणं आहे. बहिणीच्या मुलीला पण भाचीच म्हणते, मी पण असंच म्हणते होते अगोदर. इकडे तसंच म्हणते बाबा. ते तर झालं म्हणणं आपलं लेक म्हणून, लेक मुलगा किंवा मुलगा भाची. तुम्ही बघू शकता आणि माझा लुक पण बघू शकता तुम्ही. मम्मी आवाज कमी कर. आता तुम्ही बघू शकता माझा चेहरा, पिंपल पिंपल आले जरा. मी आता दीदी तू काय करणार माझं फेशियल वगैरे करणार दीदी? तुम्ही बघू बघू बघा शक बघू शक
तुझं गोल्ड फेशियल
बघू शकता तुम्ही आता, आणि नंतरचा चेहरा दाखवते मी तुम्हाला. तर
मला काय सांगू तुम्ही काय म्हणा, जस्ट साहेबाच्या पुढे थांबवते का?
काय ना करते का आपली असली इतकं इतकं.
बघू शकता आता माझा चेहरा कसा दिसतोय. एब्रो वगैरे करायला थोडंसं चमकायला लागला थोडंसं. आता मी तुम्हाला दाखवते काय करायलीस ग मम्मी, तू चहा करतेस ना? लाईट नाही का तुमच्या ह्याच्यामध्ये?
आहे, लाव ना तिथे.
तुम्ही बघू शकता माझा लुक. आम्ही जातो आता बाहेर एका ठिकाणी देवाला चाललो मस्त पैकी. ए बाळा शांत बस.
हाय हाय गाईज, मी आपण आता
ए तर आता आम्ही कुठे जाणार आहे? म्हणजे जवळच आहे पण आम्हाला उशीर होईल, कारण की आता वाजलेले साडेचार आणि आज ट्रॅफिक खूप जास्त आहे, त्याच्यामुळं उशीर होऊ शकतो. म्हणून आम्ही मी हे घेतलंय थोडंसं सामान जर्किंग वगैरे घेतलेलं आहे आणि आम्ही जाणार आहेत आत्ता. खाली पार्किंगला आलेलो आहेत. ही लोक येत आहेत वरून. काय केलं तर चलो आता आम्ही जाणार आहेत आणि तुम्ही गेल्याच्या नंतर पुढे बघा कसं कसं होणार, कारण हा ब्लॉग खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे. सकाळपासून मी आज प्रवासातच झक मारलेली आहे.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम. बहुत दर्द हो रहा है भाई.
सकाळपासून आज लय हे झाले माझ्या हाल. वाव, गावरान कोथिंबीर आहे मस्त पैकी, मस्त कांद्याची पात ही आणि कोथिंबीर गावरान.
गावाला
एक गदडे लागतंय ना मला.
बीड चाकणला राहतोय आम्ही.
आपले कांदे असेच आहेत का? मी खूपच दिवस झाले शेताकडला आली सुद्धा नव्हते, फेरी सुद्धा नव्हती मारली, त्याच्यामुळे मी काय आता व्हिडिओ सुरू आहे. तुम्ही बघू शकता आम्ही खूप जास्त इथं फोटोशूट केलंय. माझा एखादा व्हिडिओ पण एखाद्या वेळेस इंस्टाग्रामला वर आम्ही सुंदर असं फोटो स्टेशन काय म्हणतात फोटो सेशन केलेलं आहे आणि आम्ही आता निघालेलो आहोत दर्शनासाठी.
हो हो.
मला खूप दिवस झालं देवाच्या दर्शनासाठी निघालो आम्ही आता, कारण खूप दिवस झाले इच्छा होती माझी.
अरे पडती.
की
अरे रे, गाडी येते.
ए नरसाळ्या,
माझा मोबाईल तुमच्याकडे.
आम्ही आता दर्शनाला जाणार आहे डायरेक्टली देवाच्या दर्शनाला. तुम्ही बघा फक्त फक्त बघत राहा.
Bye bye.
शकता आम्ही आता इथे पोहोचलेलो आहोत. आज काही गर्दी नाही एवढी, आम्ही चलत जाणार आहे. आम्ही मी ज्या वेळेस एकदा आले होतो का आम्ही त्या टायमिंगला आम्ही इकडे जेवलो होतो ह्या साईडला, म्हणजे वर याच्या गार्डन आहे वर मध्ये पडून पुढून, तर आम्ही तिथे जेवलो होतो एकदा. आणि आता आम्ही जेवायला काही आणलेलं नाहीये किंवा जेवण करता जाताना आम्ही जेवण करणार आहे. म्हणजे असा असं प्लॅनिंग नव्हतं आमचं की इकडे येऊन जेवण वगैरे करणार आहेत आम्ही म्हणून, कारण ऑन the स्पॉटला ठरलेलं आणि खूप जास्त उशीर झालेला ऑलरेडी. आम्हाला सहा वाजले इथंच. आता ए मंदिर उघडं असेल का पण, होय का?
वरती पण जाऊ
ओव्हर ऍक्टिंग करते ही, पचास रुपये कटी इसके.
वरी.
चला हे बघा इकडे गार्डन ह्या साईडला तुम्ही बघू शकता. माघारी यायला सारखं होईल ग. तर चलो आता मंदिरात गेल्याच्यानंतर दाखवतो तुम्हाला. भंडारा घेताय तिकडे. इथंच खायचं असतं का? जसं शांतता आहे आता सध्या, कारण की सहा वाजलेत. वरून माणसं जायला लागले खाली, आता मंदिरातून बाहेर जात खाली, आणि आम्ही वरी चाललोय आता. आले होते आपण तसंच आहे बरं का सेम.
ए मम्मी वीस सांगू.
मला लाव ना सरी. आम्ही आता दर्शन करून निघालोत बाहेर आणि आता आम्ही डायरेक्ट जाणार आहे घराकडे, कारण आता माझ्या मोबाईलला चार्जिंग पण नाहीये आणि चार्जरला म्हणजे चार्ज करायला करण्यासाठी आम्हाला कुठं ठिकाण पण नाही. आता जर कुठे थांबलो तरच मी शूट घेणार आहे पुढचं, तर बघत राहा. चलो. आम्ही आता जेवायला थांबलो तिथं, आम्हाला वाजलेली सात. आता आम्ही मस्त जेवण वगैरे करणार आहे आणि पुढचं मी घेणार आहे. आणखी मला मोबाईल चार्जिंग नाही थोडीशी आहे, पण मी तेवढं शूट घेते थोडं थोडं, कारण की पॉईंटला थांबलेले. तर एका जागी थांबलो होतं आम्ही, तिथलं नाही घेतलं मी. आता जेवायला थांबलो म्हणून हा मोठा शॉट एकदम घेते. तर चला
चल मग गार्डनला.
चला चल. आत्ता आमचं मस्त असं जेवण झालेलं आहे आणि जेवण करून आता आम्ही निघालो घराच्या दिशेने, कारण की आत्ता आम्हाला साडेआठ काहीतरी झालेला टाइम. खूप जास्त जेवण झाले, सकाळपासून दग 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 झालेली पूर्णपणे आणि खूप जास्त असं डोकं वगैरे असं दुखायला लागलं, थंडी एक तर एवढी वाजायला लागली. हस मात हस मात. आम्ही आता घराकडे निघालेलो आहे, तुम्ही बघत राहा. चला आम्ही आलेलो आहोत आता घरी आणि आता ह्या ब्लॉगचा मी एंड करणार आहे थोड्याच वेळामध्ये. हालत बघू शकता तुम्ही बाहेर कशी झालेली तरी, कारण की जाताना एवढं फ्रेश मूड नाही आहे, चेहरा गेलं पण असं डोकं भयंकर दुखते ना. तुम्ही बघू शकता आता आम्ही घरी आलो होतो थोड्या वेळापूर्वी, फ्रेश वगैरे झालो. ही माझी भाची. तर आता मी ह्या ब्लॉगचा एंड करत आहे आणि लवकरच भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन. तर चलो बाय.